नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजत आहे. ते प्रकरण म्हणजे बी आर गवई यांचं. यांच्याबाबत ज्या वेगवेगळ्या पोस्ट सोशल मीडियावरती पोस्ट केल्या जात आहे आणि त्यांचा अपमान करण्याचं किंवा त्यांच्यावरती ज्या लांछन उडवण्याचं काम या ठिकाणी काही विरोधकांकडनं केलं जात आहे किंवा काही लोकांकडनं केलं जात आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, युनेस्को जागतिक वारसा स्थळांपैकी एक असलेल्या खजुराहोमधील एका मंदिरात भगवान विष्णू यांच्या मूर्तीच्या पुनर्बांधणीची मागणी करणारी एक याचिका फेटाळताना त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. सर न्यायाधीश यांनी स्पष्ट केले की त्यांनी टिप्पणी संबंधित मंदिर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अधिकार क्षेत्रात येत आहे या संदर्भात केली होती. कर्नाटकातील मोठ्या प्रमाणातील बेकायदेशीर लेह खनिज उत्खननासंबंधात एक प्रकरणाची सुनावणी करत असताना सरन्यायाधीश गवई, न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर त्याची सुनावणी सुरू होती. खरं तर मंगळवारी ज्या सरन्यायाधीश आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठानं मध्य प्रदेशातील खजुराहो येथील एका मंदिरात भगवान विष्णूच्या तुटलेल्या मूर्तीची दुरुस्ती आणि देखभाल करण्याची मागणी करणारी याचिका फेटाळून लावली होती. त्यावेळेस त्यांनी खंडपीठाने म्हटलं होतं की हे प्रकरण न्यायालयाच्या अधि- अधिकार क्षेत्रात येत नाही, तर हे प्रकरण जे भारी भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या अधिकार क्षेत्रात येतं. या याचिकेला प्रसिद्धीसाठी ज्या या ठिकाणी याचिका दाखल करण्यात आली असं खंडपीठानं म्हटलं होतं. तर यावरती याचिकाकर्त्याला ते म्हणाले, जर तो भगवान विष्णूचा मोठा भक्त असेल तर त्याने प्रार्थना करावी आणि थोडं ध्यान करावं. सरन्यायाधीशांच्या या वक्तव्यावरती ज्या विश्व हिंदू परिषदेने आक्षेप घेतला आणि सरन्यायाधीशांना आपल्या बोलण्यावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यासोबत त्यांचं जे वक्तव्य होतं त्याचा विपर्यास करण्यात आला आणि तुमची कामं करायला ज्या देवाला म्हणजेच भगवान विष्णूला सांगा असं त्या ठिकाणी म्हणण्यात आलं आणि त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात सध्या व्हायरल होत आहे आणि वेगवेगळ्या लोकांकडनं त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली जात आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.